आता टोमॅटो म्हटल्यावर प्रमुख समस्या म्हटल्यावर नागाळी, थ्रिप्स वगैरे खूप येतात, बरोबर ना?
नाग हा हा बरोबर.
या वर्षी काय आपल्याला समस्या जाणवली का?
नाही, आम्ही प ते हातच स्प्रेच नाही घेतली.
काय बोलताय?
हा, क्रॉप शील्डचा स्प्रे घेतलेला आहे दर पंधरा दिवसाला एक क्रॉप शील्ड ग्रीन शील्डचा.
अच्छा,
नागाळे नाही यायचे, फ्रेश पानं एकदम.
एकदम क्रॉप शील्डचा स्प्रे घेतले नाही.
हम्म. हा,
अच्छा, आणि कार्बन किती गेलं याला?
दहा लिटर गेलाय कार्बन.
दहा लिटर गेलं का?
हम्म.
कार्बन दिल्यानंतर काय बदल जाणवले?
फुटवे बिटवे, फुटव्यांची संख्या.
हम्म हम्म. आता इथं जर बघितलं तर एक नंबर काळोखी, बरोबर ना?
हा.
फुलकळी पण मस्त प्रमाणामध्ये लागली.
हा.
आता या वावरात अगोदर काय होते?
कांदे होते.
अच्छा, म्हणजे पाणी तुंबेल राहायचं का?
हा, पाणी खूप होतं, म्हणजे आम्हाला तयारच करता नाही आलं क्षेत्र असं.
अच्छा, तयारच करता नाही आलं. तरी आज आपण बघू शकतो एक नंबर प्लॉट तयार झालाय आपला, बरोबर ना?
हा. हम्म.
खोड वगैरे जाड एकदम.
झाडे.
ग्रीन शील्ड स्प्रे मध्ये घेतलं होतं का?
हा, स्प्रे मध्ये.
अच्छा, अं, किती वेळा स्प्रे घेतले त्याचे?
दो दर पंधरा दिवसांनी रिपीट रिपीट करतो आम्ही.
त्याचे काय रिझल्ट मिळाले?
काळुकी पानांना वाढली आणि आणि हे स्टोक असे थोडी जाड झाली.
बर, म्हणजे हा जाड झाले. म्हणजे आपण खालपासून बघू शकतो का एकसारखे पान आहे वरती पण.
हा. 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 हा.
म्हणजे पान जेवढं मोठं असेल तेवढं मोठं फळ पण राहणार आहे, बरोबर ना?
हा. हा.
आज तुम्ही समाधानी का?
समाधानी.
अच्छा, म्हणजे खर्चाच्या बाबतीत काय सांगाल, खर्च कसा आपला?
खर्च एकदम कमी, अत्यल्प.
कमी.
हा.
आणि रासायनिकवर काय काय समस्या यायच्या?
नागाळीचा दर आठ दिवसाला स्प्रे घ्यावा लागायचा आम्हाला.
काय बोलताय,
आता आणि कीटकनाशक आपल्या गेरवा आईचा गेरवा आहे आता काही प्लॉट आहे ना आमच्या शेजारी.
काय बोलताय?
हा.
आणि आपल्या प्लॉटवर अजिबात नाहीये
नाही, गेरवा नाही. काही काय आमच्या इथं बांधलेले नाही तरी गेरवा आहे.
तरी, म्हणजे तुम्ही थोडक्यात पोषणावर काम केले.
हा. पोषणाव.
काय वाटतं, ऑर्गॅनिक कार्बन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर शेती सोपी होती का?
सोपी होती, एकदम सोपी होती.
एकदम सोपी होती.
हम्म.
आणि वरचा खर्च फवारणीचा
फवारणीचा खर्च एकदम कमी होऊन जातो.
कमी होऊन जातो.
हा.
टोमॅटोसाठी जे आता जे शेतकरी टोमॅटो लागवड करणार आहे किंवा ज्यांचे टोमॅटो आहे त्या शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का हे?
हा. मग अवश्य वापरलं पाहिजे.
अवश्य वापरलं पाहिजे.
हा.
बरं, म्हणजे एक नंबर रिझल्ट मिळाले आज आपल्याला.
हा, एक नंबर रिझल्ट.
अच्छा, तुम्ही मग अनुभव सांगत होते, भोपळ्याला पण दिलं होतं ना आपण?
हा, भोपळ्याला दिलं होतं, खूप भोपळे आलेले.
खूप भोपळे, म्हणजे काय दिलं त्याला?
हा. एका रात्रीतून खूप मोठे होतात. आपले ग्रीन शील्ड आणि नाही, आपलं ग्रीन लाईफ आणि कार्बन दिला होता.
ग्रीन लाईफ, कार्बन,
साधारण वेल आहे बा.
वेल होती.
हा, वेल आहे.
हा,
सहज ओतला होता, पण रिझल्ट पाहण्यासाठी बा काय फरक पडतो असं.
बर,
भरपूर भोपळे.
अच्छा, तिकडे पण जाऊच आपण.
हा आणा.
आता हा घरासमोरचा भोपळा आहे ना?
हा, एकच वेळ सहज केला होता.
किती एकच वेल आहे का? काय काय सोडलं त्याला?
आपलं कार्बन आणि ग्रीन लाईफचं थोडं पाणी होतं, ओतलं त्या बुडाला.
बुडाला ओतलं का?
हा,
आणि काय फरक जाणवला?
खूप भोपळे लागलेले, पाच होऊन जातात ते
ए अरे बापरे, भोपळा आहे का गदा आहे? <laughs> हं?
<laughs> पाहिले.
आणि घरी भाजी पण खाल्ली असेल ना?
हा मग एकदम चांगली.
चव कशी? एकदम चांगली.
आणि त्याला हे पण आहे पहा ना, आपलं लस हे पहा, लव किती.
लस्टर लव आहे, लव काटे ना?
हा काटेल आहे.
इथे आपण जर झूम करून बघितलं तर काटे, बरोबर.
हा हम्म हा
अच्छा, म्हणजे भोपळ्याला पण तुम्ही प्रयोग केला होता फक्त?
केला होता, सहज प्रयोग केला होता.
अच्छा, आणि किती वाटले भोपळे?
काल दहा एक भोपळे वाटले ह्या वेलाची, कमी केलं ती खाली पार आली होती ती. या पाय इथं फार पूर्ण असे होते, कालच खुडून दिले.
काय बोलताय, कालच खोडून दिले, म्हणजे एक नंबर रिझल्ट मिळाले.
हा हा
आज इकडे टोमॅटो मध्ये तुम्हाला एक नंबर रिझल्ट मिळाले.
एक नंबर रिझल्ट.
अच्छा, काय स- म्हणजे आता आपण जर बघितलं तर लोकांचे टोमॅटो बांधण्या अगोदरच खराब होऊ राहिले, बरोबर ना?
खराब होऊ राहिले.
अशी आपल्याला समस्या जाणवली का?
नाही नाही समजलं.
नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, प्रमोद दत्तात्रय आहेर, राहणार रवळस पिंपरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आता हे टोमॅटोचं क्षेत्र किती आहे सर?
एक एकर आहे.
एक एकर आहे का?
हा,
लागवड कधीची आहे?
लागवड ती पंधरा जुलैची.
पंधरा जुलैची आहे.
हम्म
किती दिवस झाले? म्हणजे दीड महिना झाला,
आता दीड महिना. हा,
बरोबर ना? का एक मै
एक एक महिना आणि पाच दिवस, पस्तीस दिवस.
पस्तीस दिवस झाले, पस्तीस दिवस झाले ना?
हा हा पस्तीस छत्तीस दिवस झाले आज.
अच्छा, व्हरायटी कोणती?
अरे माने.
अरे माने का?
हा,
अच्छा, आता याला काय काय वापरले आपण?
याला
आपलं बेसल डोस मध्ये कोणती बॅग वापरली?
ग्रीन लाईफ ते आठ किलो वापरलंय.
किती घेतलं तर? आठ किलो.
हा,
अच्छा, ड्रिपनी सोडलं तर का?
नाही आपलं बेसल डोस मध्ये टाकलं होतं खाली ला पेपर.
अच्छा, आणि कार्बन किती दिले?
कार्बन त्याला दहा लिटर गेलेलं आहे आतापर्यंत.
दहा लिटर गेले का?
हा,
अच्छा, अं, किती वर्षापासून टोमॅटो करता आपण?
टोमॅटो काही नवीनच आहे, एक दोन वर्षापासून.
एक दोन वर्षापासून.
हा
आता टोमॅटो म्हटल्यावर प्रमुख समस्या म्हटल्यावर नागाळी, थ्रिप्स वगैरे खूप येतात, बरोबर ना?
ना हा हा बरोबर.
या वर्षी काय आपल्याला समस्या जाणवली का?
नाही, आम्ही प ते हातच स्प्रेच नाही घेतले.
काय बोलताय?
हा, क्रॉप शील्डचा स्प्रे घेतलेला आहे दर पंधरा दिवसाला एक, क्रॉप शील्ड ग्रीन शील्डचा.
अच्छा, बर बर, चालेल चालेल. खूप छान माहिती दिली आपण.
हा,
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.